KP news channel. नमस्कार, KP news चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. औरंगाबाद जिल्ह्यातील हज यात्रेकरू यांना एक आनंदाची बातमी. हज हाऊसचे 4 ते 5 फेब्रुवारीला लोक अर्पण सोहळा. औरंगाबाद येथे बांधण्यात आलेले हज हाऊसचे उद्घाटन करण्यात येणार असल्याचे संकेत शासनाने दिले असल्याचे समजते. हज हाऊसचा जेणेकरून हज यात्रेकरू तसंच सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा घेता येईल. हज यात्रेकरूंना औरंगाबाद येथून राहण्याची तसेच विमानतळाची सुविधा उपलब्ध आहे. हज हाऊसचे बांधकाम मागील एका वर्षापूर्वी पूर्ण झाले असल्याचे, हज हाऊसची इमारत तयार असल्याचे प्रमाणपत्र सिडको औरंगाबादने दिले होते. वर्षभरापूर्वी तयार झालेले हज हाऊस आता 8 ते 10 दिवसांनी लोकांसाठी सुरू होणार असल्याचे संपूर्ण मराठवाड्यातील हज यात्रेकरूंमध्ये आनंदाची लाट पसरलेली आहे.